लातूरकर, आज आपण आलो आहोत PVR ते राजीव गांधी चौकापासून 500 फूट अंतरावर या नवीन चार मजली इमारतीकडे, जिथे नवीन 2 BHK आणि 3 BHK flats विक्रीसाठी उपलब्ध आहे. ही इमारत हायवे पासून फक्त 50 फूट अंतरावर आहे. या इमारतीच्या आजूबाजूला पूर्णपणे इमारतींचा परिसर आहे. या इमारतीमध्ये एकूण चार मजले आहेत आणि प्रत्येक मजल्यावर चार फ्लॅट्स आहेत. त्यापैकी तीन 2 BHK आणि एक 3 BHK flat. आता आपण या सर्व फ्लॅट्सची सविस्तर माहिती घेणार आहोत. प्रॉपर्टी पाहण्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलच्या आयकॉनवर क्लिक करा, ज्यामुळे लातूरमधील विक्रीसाठी असलेल्या प्रॉपर्टीची माहिती सर्वात आधी आपल्याला मिळेल. जर तुम्हाला तुमच्या कोणत्याही प्रॉपर्टी, जमीन, घर किंवा दुकानाची जाहिरात करायची असेल, तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. इमारतीत प्रवेश करताच सर्वप्रथम दिसतो तो प्रशस्त पार्किंग एरिया, जिथे टू व्हीलर आणि फोर व्हीलर दोघांसाठीही भरपूर जागा उपलब्ध आहे. पुढे वरच्या मजल्यावर गेल्यावर समोर दिसतात चार फ्लॅट्स. त्यापैकी तीन 2 BHK आणि एक 3 BHK flat. अशाच रचनेने हे चारही मजले उभारले गेले आहेत आणि इथे लिफ्टचीही सोय सुद्धा आहे प्रत्येक मजल्यावर सहज पोहोचण्यासाठी. प्रथम पाहूया पहिला 2 BHK flat. प्रवेश करताच समोर दिसते एक छोटीशी एंट्री लॉबी. डाव्या बाजूला आहे एक प्रशस्त हॉल, मोठ्या खिडकीसह अटॅच बाल्कनी, जिथून नैसर्गिक प्रकाश खोलीभर पसरतो. पुढे आहे एक छोटासा पॅसेज, जिथे व्यवस्थित वॉश बेसिन बसवलेला आहे. त्याच्या डाव्या बाजूला आहे पहिला बेडरूम, खिडकीसह आणि प्रकाशमान. या बेडरूमच्या समोर आहे एक अटॅच इंडियन टॉयलेट. पुढे आहे मास्टर बेडरूम, अटॅच बाथरूम आणि लेंटनच्या सुविधेसह अधिक प्रशस्त. शेवटी डावीकडे आहे स्वयंपाकघर. भिंतींवर व्यवस्थित टाईलचा काम झालेला आहे आणि त्यासोबत अटॅच बाल्कनी, जी युटिलिटी एरियासाठी वापरता येते. पुढचा 2 BHK फ्लॅटही अगदी त्याच लेआउटसारखा आहे. प्रवेशात एंट्री लॉबी, पुढे प्रशस्त हॉल आणि लगेच अटॅच टॉयलेटसह बाथरूम. त्यानंतर येतं किचन. किचनच्या शेजारी पहिला बेडरूम आणि शेवटी मास्टर बेडरूम, जिथं अटॅच टॉयलेट बाथरूमची सोय आहे.
पुढे आहे 3 BHK flat. प्रवेश करताच एक छोटीशी एंट्री लॉबी, त्यानंतर एक मोठा हवेशीर हॉल आणि हे आहे पहिलं बेडरूम. त्यानंतर येते किचन. किचनमध्ये वॉश बेसिनही बसवलेला आहे. यानंतर दुसरा बेडरूम आणि शेवटी मास्टर बेडरूम, अटॅच टॉयलेट बाथरूमसह. स्वयंपाकघरच्या शेजारी आहे कॉमन टॉयलेट आणि युटिलिटी एरिया. यानंतर आपण पाहतोय चौथा फ्लॅट, ज्यात दरवाजाचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि हो, सर्वच फ्लॅट्समध्ये डबल डोअरची सुविधा देण्यात आलेली आहे, म्हणजेच डबल सेफ्टी. हा एक 2 BHK flat आहे. प्रवेश करताच एक छोटीशी एंट्री लॉबी, उजव्या बाजूला आहे एक मोठा हॉल. या हॉलला अटॅच बाल्कनी आहे. हॉलमध्येच आहे एक अटॅच इंडियन टॉयलेट. त्याच्या पुढे आहे पहिलं बेडरूम आणि समोर आहे स्वयंपाकघर. यानंतर येतं दुसरं बेडरूम, मास्टर बेडरूम, जी अटॅच बाल्कनीसह आहे आणि त्यासोबत अटॅच बाथरूम आणि टॉयलेट सुद्धा. स्वयंपाकघरात आहे एक अटॅच बाल्कनी, जी युटिलिटीसाठी वापरता येईल. स्क्रीनवर सर्व फ्लॅटचं लेआउट दिसत असेल आणि असाच स्ट्रक्चर चारही मजल्यांवर आहे. तुम्ही याचं स्क्रीनशॉटही घेऊ शकता. प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती आणि खरेदीसाठीचा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये दिलेला आहे. जर तुम्हाला अशाच प्रकारचे लातूर प्रॉपर्टी अपडेट्स, इन्व्हेस्टमेंट आयडिया किंवा स्थानिक व्यवसाय संधीबद्दल जाणून घ्यायचं असेल, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मत कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.